नमस्कार. डॉक्टर निर्मल कुमार फडकुले लिखित संत तुकारामांचा जीवन विचार हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा अभंग वाचायला घेतो आहोत. जन्म मरणाची विसरलो चिंता, तू माझा अनंता माय बाप. होतील ते डोळा पाहेन प्रकार, भय आणि भार निरसली. लिगाडाचे मूळ होती पंचभूते, त्याचे या पुरते विभागिले. तुका म्हणे झाला प्रपंच पारिखा, जीवासी तू सखा पांडुरंगा. मनुष्य प्रपंचात गुंतून पडतो, सुखदुःखाच्या वेटोळ्यात अडकून पडतो. खऱ्या अर्थानं तो कधीच स्वतंत्र असत नाही. प्रापंचिक वातावरणातून क्षणभर तरी दूर होऊन आत्मस्वरूपीचा आनंद त्याला उपभोगता येत नाही. साधू संतांचं चित्तसुद्धा कित्येक वेळा प्रपंचातच गुरफटलेलं असतं. प्रपंच त्यांना सोडत नाही आणि ते प्रपंचाला सोडत नाहीत. संन्याशाच्या मनातसुद्धा संसाराचा लोभ आणि मोह असतो. तिथं सामान्य मनुष्याची काय कथा? आत्मिक स्वातंत्र्याकडं वाटचाल करणारी तुकोबांसारखी संसारविन्मुख वृत्ती फार थोड्या व्यक्तींची असते. संत ज्ञानेश्वरात ती होती. समाधी घेताना क्षुद्र प्रपंच त्यांनी पूर्णपणे बाजूला सारला. कोणत्याही विकारांचा लेशही त्यांच्या मनाला चिकटलेला नव्हता. त्यामुळे ते परम आनंदाचा अनुभव घेत होते. त्यांची समाधी संजीवन समाधी म्हणून प्रसिद्ध आहे. संत तुकाराम हे देखील आत्मसाक्षात्कारी सिद्धपुरुष होते. आपलं सारं जीवन आणि मन त्यांनी तपस्येनं शुद्ध केलं होतं. आत्मानुभूतीच्या उंच पायरीवर ते उभे राहिले. प्रपंचातून ते झडझडून बाहेर पडले. मनाची निरामयता साधू शकले. या अवस्थेलाच मुक्ती म्हणायचं. कोणताही पाश नाही. चित्तवृत्ती अनंत अशा परमेश्वरी शक्तीत विलीन झाली आहे. जन्म आणि मरण यांच्या पलीकडे जो सौंदर्यपूर्ण प्रदेश आहे तो दिसत आहे. भय आणि प्रपंच याचा भार गळून पडला आहे. पंचमहाभूतात्मक असा देह असतो. त्या महाभूतांची आपापल्या ठिकाणी वाटणी करून टाकली. आता परमेश्वर हाच एकमेव जिवलग ठरला. ही विलक्षण अनुभूती तुकोबांना आली. तिचं वर्णन या अभंगातून केलं आहे. ही दिव्य अनुभूती एकाएकी येत नाही. अनेक कठीण परीक्षातून साधकाला जावं लागतं. तुकोबांचं संपूर्ण आयुष्य ही एक खडतर साधना होती. म्हणूनच तिचं वर्णन करताना त्यांनी रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन असं म्हटलं आहे. हा संघर्ष साधा असत नाही, तो तीव्र आणि अनेक पातळ्यावरचा असतो. अनेक आघाड्यांवर चाललेल्या या युद्धात तुकाराम विजयी झाले आणि मग म्हणाले, जन्ममरणाची विसरलो चिंता, तू माझा अनंता मायबाप.
तुकोबांच्या उच्च अशा मानसिक आणि आत्मिक पातळीवर आपल्याला जाणं मुळीच शक्य नाही असं मानू नये. तुकोबा आपल्यासारखे सुखदुःखांच्या चक्रव्यूहात सापडले होते. कधीकधी त्यांचाही धीर गळून जायचा, पण निग्रहानं नेटानं या सुखदुःखाच्या भोवऱ्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत राहिले. अपयशाच्या ठेचा लागत होत्या, केव्हा तरी निराशेचा दाट अंधार भोवती पसरत होता. अशा वेळी अंतःकरणातल्या ईश्वरी अस्तित्वाला मनापासून साथ घातली पाहिजे ही जाणीव त्यांच्या अंतर्मनात होती. इतकी प्रयत्नशीलता तुम्हा आम्हा सामान्य माणसात बहुधा असत नाही, पण भक्तीच्या वाटेनं प्रामाणिक पावलं टाकली आणि साऱ्या विकारांशी निकराचा संघर्ष केला तर आपल्याही व्यक्तित्वात तुकोबाची पारमार्थिक शक्ती जागी झाल्याशिवाय राहणार नाही. जन्ममरणाची चिंता रात्रंदिवस करणाऱ्याला परमात्मा कसा भेटेल? तुकोबा आपल्या हृदयाच्या गाभ्यापासून म्हणतात, हे अनंता, हे परमेश्वरा, तूच मायबाप, तूच सर्वस्व, तुझ्याच ठाई मला विलीन व्हायचं आहे. पंचमहाभूतापासून हे सगळं लिगाड उत्पन्न झालं, ते सारं त्या महाभूतांना वाटून टाकलं. आता जन्माची आणि मरणाची भीतीच उरली नाही. प्रपंचाची वाट सरली. पांडुरंगाची भेट झाल्यावर आता मिळवण्यासारखं काहीच उरलं नाही. या अभंगातली अनुभूती सूक्ष्म आहे. तुकोबांचा आदर्श आपल्याला पेलणार नाही असं म्हणणाऱ्या लोकांनी शक्य तितकं तुकोबांचं अनुकरण केलं पाहिजे. शरीराची सुख आणि दुःख याचा स्तोम माजवीत बसण्यापेक्षा पांडुरंगाच्या नामस्मरणात आणि चिंतनात काही वेळ तरी खोल बुडी मारली पाहिजे. हे करण्याची बहुतेकांची प्रवृत्तीच नसते. लौकिक आयुष्यातले मोह आणि कामक्रोध हे सत्य आहे असं मानून त्यातच रस घेणाऱ्यांना तुकोबांना सापडलेला आनंदाचा डोह कधीच दिसणार नाही. कारण शरीराच्या कुंपणाबाहेर एक विशाल आनंदकारक विश्व पसरलेलं आहे हे त्यांना कळणं शक्य नाही. तुकोबांना हे कळलं, त्यांनी ते अनुभवलं. पांडुरंग म्हणता म्हणता तेच पांडुरंग रूप झाले. प्रपंचात राहून प्रपंचाला पारखे झाले आणि जन्ममरण विसरून गेले. ही त्यांच्या विजयाची कहाणी आहे, ही त्यांच्या पुरुषार्थाची कथा आहे. तुका आकाशा एवढा हे सत्य आहे. याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. कवतुक वाटे जालिया वेचावे, नाव मंगळाचे तेणे गुणे. तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, आता दिवसचारी खेळी मेळी. आपला शेवटचा दिवस सर्वार्थाने गोड व्हावा असं कोणाला वाटणार नाही. जो विचारशील आहे त्याला असं वाटेल. पण बहुसंख्य माणसं शेवटच्या दिवसाचा, अंतिम क्षणाचा कधीच विचार करत नाहीत. जगण्याच्या प्रक्रियेत हे लोक इतके घडून गेलेले असतात की आपल्या आयुष्याला शेवट आहे, त्याला पूर्णविराम मिळणार आहे, हा विचार त्यांच्या मनाला कधीच स्पर्श करत नाही. खरं तर कसं जगायचं या विचारा इतकाच, किंबहुना त्याहून अधिक कसं मरायचं हा विचार महत्त्वाचा आहे.
मृत्यूची एक जबरदस्त लाट आपल्याला जीवनापासून क्षणार्धात खेचून नेऊ शकते, आपलं अस्तित्व पुसून टाकू शकते, जीवनाची इमारत निमिषमात्रात उद्ध्वस्त करू शकते. म्हणून आपण शेवटच्या दिवसाचाही विचार करून ठेवला पाहिजे असं त्यांच्या मनातही येत नाही. बळी द्यायला निघालेला बोकड जसा अज्ञानामुळे बेदरकार असतो, खाण्याशिवाय त्याचं कशावरही लक्ष नसतं. थोड्याच वेळात आपल्या गळ्यावरून सुरी फिरणार आहे ही कल्पनाही त्याच्या निर्बुद्ध डोक्यात नसते. अशीच अज्ञानी माणसाची अवस्था नाही काय? पैशाच्या पाठीमागं धावायचं, इंद्रियांची सुखं वाटेल त्या मार्गाने मिळवायची, उच्च मूल्य पायदळी तुडवीत नाना प्रकारच्या भोगात गुरफटून जायचं आणि एक दिवस मरणाचा घाला पडला की मातीनं मिसळून जायचं. हे सामान्य माणसाचं जगणं आणि मरण असतं. आपल्या शेवटच्या दिवसाचंही नियोजन केलं पाहिजे. तो शेवटचा दिवस गोड झाला पाहिजे ही कल्पनाही सामान्य माणसाला सुचत नाही. तुकारामांनी मात्र जीवनाचा आणि मरणाचा सुसंगत तर्कशुद्ध विचार करून ठेवला आहे. हा देह एक दिवस सोडावा लागेल आणि मृत्यूचं बोट धरून त्याच्याबरोबर वेगळा प्रवास करावा लागेल याची स्पष्ट जाणीव त्यांच्या चित्तात होती. त्यामुळं आपला अंतिम दिवस देखील रसमय झाला पाहिजे याची त्यांनी तरतूद करून ठेवली होती. शेवटचा दिवस देखील गोड व्हावा याची मानसिक तयारी संत जन्मभर करत असतात. जसं आपलं जीवन आपल्या हाती आहे तसंच आपलं मरणही आपल्याच हातात आहे हा आत्मविश्वास त्यांना असतो. स्मरण असावे मरणाचे असं संतवचन आहे. मृत्यूचं स्मरण हे सुद्धा मनुष्याला जीवन सुंदर आणि पवित्र बनवायला मदत करू शकतं. एका अत्यंत अहंकारी दुष्ट प्रवृत्तीच्या माणसाला संत एकनाथांनी सांगितलं की त्याचं आयुष्य केवळ 7 दिवसाचं उरलं आहे. हे ऐकल्याबरोबर त्या घमेंडखोराचा गर्व गळून गेला. तो अंतर्मुख झाला आणि त्याच्यातली दुष्प्रवृत्ती ओसरून गेली. ज्यांच्याशी तो वाईट वागला होता त्या सर्वांची त्यानं मनपूर्वक क्षमा मागितली. त्याचा दृष्टिकोनच बदलून गेला. या कथेतला तात्विक आशय लक्षात घेतला पाहिजे. मरणाची जाणीव माणसाच्या मनोवृत्तीत बदल घडवून आणू शकते. शेवटचा दिवस गोड करण्यासाठी सारं आयुष्यच गोड केलं पाहिजे, कारण कोणता दिवस अखेरचा आहे हे कसं कळणार? संत तुकारामांनी या अभंगात मांडलेला तात्विक विचार अत्यंत अर्थपूर्ण आहे. त्यांनी म्हटलं आहे, माझ्या शेवटचा दिवस चांगला व्हावा यासाठी मी अट्टहास केला. परमेश्वराच्या चिंतनात आणि नामस्मरणात आयुष्य घालवलं. साऱ्या वासना आणि तृष्णा आता ओसरून गेल्या आहेत. कोणतीही विवंचना उरली नाही. हरीच्या मंगल ध्यानात जीवन व्यतीत करू शकतो याचा मला आनंद वाटत आहे. मुक्तिरूपी नवरीशी आता माझं लग्न झाल्यामुळे उरलेले दिवस सुखासमाधानात जातील. तुकोबांच्या या कृतार्थ उद्गारातून त्यांच्या मनातला आनंद ओसंडून वाहत आहे. सारा जन्म ईश्वर ध्यानात आणि आत्मचिंतनात गेल्यामुळे स्वार्थ संपला. अहंकाराचा लेशही उरला नाही. तृप्ती आणि शांती याचे सूर साऱ्या जीवनाला वेढून बसले. सारेच क्षण मधुर बनल्यानंतर शेवटचा दिवस देखील असाच मधुर वातावरणात विलीन होणार यात कसली शंका.
दुसऱ्या एका अभंगात तुकोबा म्हणतात, आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य. मृत्यू हा देखील एक सोहळा असतो आणि तो आपल्याला गोड करून घेता आला पाहिजे, हे त्यांचं तत्त्वज्ञान आनंदवादी आहे. तुकोबा मांगल्याचे आणि आनंदाचे उपासक होते. शेवटचा दिवस गोड करण्याचा विचार म्हणजे आनंदवाद आणि आशावाद यांचा आविष्कार आहे. एक सुंदर निकोप जीवन जगण्याची आणि तृप्त आणि शांत मनानं मृत्यू स्वीकारण्याची युक्ती तुकारामांनी सांगितली आहे. शेवटचा दिवस जो गोड करू शकतो त्याचं आयुष्य यशस्वी झालं. अंतिम क्षणापर्यंत जीवनातील माधुरी आणि प्रसन्नता टिकवून धरण्याची शक्ती आपल्या जीवनातच सामावलेली असते. मन करारे प्रसन्न सकळ सिद्धीचे कारण. तुकोबांच्या या वचनाचा इत्यर्थ इतकाच की आपलं मन कोणत्याही भौतिक सुखदुःखाच्या अधीन होऊ न देता उच्च आदर्शाच्या विचारात रमवलं पाहिजे. मन शुद्ध आणि सदैव प्रसन्न ठेवणं ही शेवटचा दिवस गोड करण्याची युक्ती आहे. आम्ही जातो आपुल्या गावा, आमुचा राम राम घ्यावा, तुमची आमची हेची भेटी, येथून या जन्मतुटी. आता असो द्यावी दया, तुमच्या लागत असे पाया, येतो निजधामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोला वाणी, रामकृष्णमुखी बोला, तुका जातो वैकुंठाला. संत तुकारामांचा उत्कट भावनेनं ओथंबलेला हा अभंग वाचकांच्या अंतकरणात हुरहुर निर्माण करतो. या थोर संतानं जगाचा अखेरचा निरोप घेण्याचं ठरवलं आहे. खरं तर तुकोबा शरीरानं मर्त्यलोकात वावरत होते, पण त्यांचं मन मात्र सदैव वैकुंठातच विहरत होतं. स्फटिकासारखं स्वच्छ, गंगाजळासारखं निर्मळ जीवन जगलेला हा परमभक्त पांडुरंगाच्या रूपात विलीन होण्यासाठी उत्सुक झालेला होता. ते सावळं परब्रह्म रात्रंदिन त्याच्या दृष्टीसमोर उभं होतं. तुकोबा विठ्ठलरूप बनलेले होते. ते तृप्त होते, शांत होते. कोणतीही पार्थिव आकांक्षा त्यांच्या चित्तात उरली नव्हती. स्वतःसाठी किंवा कुटुंबासाठी काही मिळवावं या इच्छेचा लेशही त्यांच्या मनात राहिलेला नव्हता. तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, असंच त्यांनी म्हटलेलं आहे. समाजाचं कल्याण इच्छिणारा आणि त्यासाठी सारं जीवन समर्पित करणारा हा महापुरुष अखेरचा निरोप या अभंगातून घेत आहे. तुकोबांनी साऱ्या जीवमात्रांवर आपल्या प्रेमाचं पांघरूण घातलं. विश्वजीवनाशी त्यांचं अतूट नातं जुळलं होतं. ते एखाद्या विशिष्ट संप्रदायाचे नव्हते. देहूत राहिलेला हा संत साऱ्या मानवतेशी सहकंप पावत होता. त्यामुळे तुकोबांच्या व्यक्तित्वाला, मनाला आणि त्यांच्या कवित्वाला कोणत्याही सीमा पडलेल्या नाहीत. तुकोबा हा मानवतेचा कवी आणि संत आहे. विशाल हृदयी माणूस जेव्हा जगाचा निरोप घेतो तेव्हा त्याचे शब्द मनुष्यप्रेमानं थबथबलेले असतात, तर त्यात आश्चर्य नाही. त्यांच्या शब्दात नम्रतेचा सुगंध आहे, प्रेमाचा चैतन्य स्पर्श आहे. हा अभंग वाचताना तुकोबा जणू आपल्या हातात हात घेऊन आपल्याशी आत्मीयतेनं संवाद करत आहेत असं वाटतं.
त्यांची सारी अभंगवाणी ही मनुष्यमात्राशी केलेल्या प्रेमसंवादासारखी आहे. माणूस उत्तम रीतीनं घडावा, त्याच्यातली पशुता निरसून जावी, माणुसकी उत्तरोत्तर उन्नत व्हावी, हीच प्रबल इच्छा ठेवून तुकोबांनी आपल्या साहित्याची निर्मिती केली आहे. सर्व प्रकारचं छळ सोसून ते लिहित राहिले, गात राहिले, कीर्तनातून प्रबोधन करत राहिले. शिवाजी महाराजांनी भेट म्हणून पाठवलेल्या उंची वस्त्रालंकारांकडे त्यांनी दृष्टिक्षेपही केला नाही. त्यांच्या घरात दारिद्र्य होतं, पण मनात अपार समृद्धी होती. अशी माणसं जगाला प्रकाश देतात, प्रेरणा देतात. या अभंगात ते म्हणतात, आता येथून जन्मतुटी, आता पुन्हा भेट नाही, आता असो द्यावी दया, तुमच्या लागत असे पाया. विनम्रतेचा, सात्विकतेचा, शुद्ध विचारांचा आणि निरपेक्ष प्रेमाचा हृदयस्पर्शी आविष्कार या अभंगातून झाला आहे. पसायदानातलं ज्ञानेश्वरांचं मन आणि या अभंगात व्यक्त झालेलं तुकोबांचं मन दोन्ही एकच आहेत. आत्मवेलीचा विकास झाला म्हणजे तिच्यावर कशी भावसुगंधानं दरवळणारी फुलं उमलतात याची उदाहरणं संतांच्या साहित्यात कितीतरी सापडतात. तुकोबांची गाथा हे मराठी सारस्वतातलं कधीही न चुकणारं भावपुष्प आहे, यात शंका नाही. अखेरचा निरोप घेताना तुकोबा एक संदेश जगाला देतात. ते म्हणतात, तुमच्या घरी कोणी आला तर विठ्ठलाचं नाव तुमच्या वाणीतून निघू द्या, रामकृष्णाचं स्मरण करा, तुमच्या मुखी दैवतांची पवित्र नावं राहू द्या. हेच माझं तुम्हाला अखेरचं सांगणं आहे. मला निरोप द्या, मी आता वैकुंठाला जातो. हे शेवटचे शब्द आपण विसरू शकू का? तुकोबांनी उच्चारलेले अंतिम शब्द केवळ साहित्यालाच नव्हे तर तुमच्या आमच्या मनाला संपन्न बनवणारे आहेत. जे शब्द मनाला श्रीमंती देतात त्यांनाच साहित्याची प्रतिष्ठा प्राप्त होते. विकार वाढवणारे, वासना चाळवणारे, मन मळवणारे शब्द लिहिणारे लेखक, कवी साहित्याच्या बाजारात आपापली दुकानं थाटून बसलेले आहेत. पण आपल्या हृदयाचा सुगंध जगावर उधळणारे आणि आपल्या अभंगवाणीच्या धारेनं समाजमन स्वच्छ करणारे तुकोबांसारखे संत कवी जागतिक साहित्यात फार थोडे आहेत. तुकोबांच्या शब्दांना म्हणूनच मोल आहे. अशा कवीचे बोल मानवजातीला आपला तोल सावरायला मदत करतात. अखेरचा निरोप घेणारा हा अभंग वाचकांच्या हृदयात कालवा कालव निर्माण करतो. एक नंदादीप आपले शेवटचं किरण देऊन विझून जाणार आहे ही कल्पना असह्य वाटते. अंधाराला कवटाळून बसणारे रातकिडे जगात कमी नाहीत. खरं तर या रातकिड्यानेच जग भरलं आहे. अंधाराशी संघर्ष करणारे स्वयंप्रकाशी नंदादीप मात्र तेवत राहिले पाहिजेत. ते जरी आपल्या गावाला निघून गेले असले तरी अभंगवाणीच्या रूपानं आमच्या अंतःकरणात आहेत, आमच्या श्वासोश्वासात आहेत. ते महाराष्ट्राच्या व्यक्तिमत्वात आणि मानवी संस्कृतीच्या सामर्थ्यात आहेत. तुकोबा अमर आहेत.
संतांच्या व्यक्तिमत्वात अपार्थिव सौंदर्य असतं. पार्थिव शरीर नाहीसं झालं तरी या सौंदर्याला अक्षयतेचं वरदान असतं. संतांचं साहित्य हे मानवी संस्कृतीचं वैभव असतं. त्यामुळे तुकाराम त्यांच्या अपार्थिव रूपात दीर्घकालपर्यंत आपल्याला सोबत करीत राहतील. महाराष्ट्राच्या मनोभूमीत खोलवर रुजलेला तुकाराम नावाचा कल्पवृक्ष आपल्याला त्याच्या विचारभावनांची रसमय फळं देत शतकानुशतकं उभा राहील. आम्ही जातो आपुल्या गावा असं जरी या संतांना म्हटलं असलं तरी तो महाराष्ट्राच्या कणाकणात, मराठी भाषेच्या प्रकृतीत आता पूर्णतः मिसळून गेला आहे. त्यानं दिलेली अभंगवाणी जोपर्यंत आमच्या अंतःकरणात तेवत आहे तोपर्यंत ओस झाल्या दिशा मज भिंगुळवाणे असं आपल्याला कधीही वाटणार नाही. उलट फोडू कळीकाळाचे शिर हा आत्मप्रत्यय रसरसून फुलेल. तुकोबांचे अभंग आम्हाला अभंग ठेवतील एकच मागणं आहे. हेची दान देगा देवा तुकोबाचा विसर न व्हावा, न लगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा. यापेक्षा अधिक मागण्यासारखं काही नाही. हे पुस्तक इथेच संपलं. हरिओम तत्सत.